नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात आपण? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक तीन हजार सातशे अठ्ठेचाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे तीस रुपये व सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लातूर, जिथे आवक नऊ हजार सातशे एकोणनव्वद क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये व सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिथे आवक तेराशे नऊ क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे तीस रुपये व सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक चार हजार नऊशे बहात्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये व सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सात रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.